दरम्यान ठाण्यातल्या teen hath naka परिसरातल्या घटनास्थळाचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी Akshay Bhatkar.
ठाण्यात एकट्या दुकट्या महिलेने रिक्षाने प्रवास करू नये असं आता आपल्याला सांगावं लागेल, कारण लागोपाठ तिसरी घटना अशी घडली आहे ज्या घटनेमध्ये एखाद्या महिलेवर रिक्षा चालकाने किंवा त्या रिक्षामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशाने तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. बुधवारी रात्री देखील याच ठाण्याच्या teen hath naka परिसरामध्ये ही घटना घडली. एक तरुणी जी मुलुंडवरून आली होती, तेवीस वर्षांची ही तरुणी होती, ती मानपाडा जात होती आणि मानपाडा जाण्यासाठी तिने या teen hath नाकाच्या सर्कलवरून रिक्षा पकडली. मात्र या रिक्षा चालकाने आणि या रिक्षामध्ये आधीच बसलेल्या एका सहप्रवाशाने त्या मुलीचा विनयभंग करायला सुरुवात केली. त्याचबरोबर रिक्षा चालकाने त्याची जी रिक्षा आहे ती मानपाड्याला न नेता पोखरण रोड नंबर दोनच्या दिशेने नेली आणि एका अशा सुनसान रोडवर नेली, एका अशा निर्मनुष्य रोडवर नेली ज्या ठिकाणी तिच्या तिला कोणीही मदत करायला येणार नाही. तरी देखील त्या मुलीने आरडाओरडा सुरू केला. त्या दोघांना देखील तिने खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला आणि त्या विरोधाला बघून त्या रिक्षा चालकाने आणि त्या सहप्रवाशाने मुलीला जबर मारहाण देखील केली. तरी देखील ती न थांबल्यामुळे शेवटी तिला एका निर्जन रस्त्यावर बाहेर फेकून दिलं. या बाहेर फेकल्यामुळे त्या तरुणीला आता लागलंय, ज्या तोंडाला जबर मारहाण झाली आहे. सध्या ती ठाण्यातल्याच एका खासगी रुग्णालयामध्ये औषध पाणी घेत आहे. तिचे वडील तिच्यासोबत आहेत, पण सध्या तरी ते कोणत्याही परिस्थितीत बोलण्यासाठी तयार नाहीत. हा जो धक्का आहे तो प्रचंड आहे. तरुणीवर सध्या उपचार सुरू आहेत. तरी देखील दोन हजार चौदा दोन हजार पंधरा मध्ये अशाच दोन घटना घडल्या होत्या ठाण्यामध्ये, ज्यामध्ये महिलांना चालत्या रिक्षामध्ये त्यांच्यावर बलात्कार करण्याचा किंवा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तरी देखील अजूनही रिक्षा चालकांची मजुरी काही कमी होत नाहीये आणि अशा रिक्षा चालकांवर चाप बसत नाही किंवा अशी यंत्रणा देखील उभी झालेली आहे ज्यामुळे रिक्षा चालक रिक्षामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांना सुरक्षित वाटेल. मग आता ही तिसरी घटना घडल्याच्या नंतर तरी रिक्षा चालकांपासून महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. कॅमेरामॅन विनय Akshay Bhatkar, ABP Majha, Thane.